नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. मागील भांडणाच्या कारणावरून हाडोळती येथे 21 वर्षीय युवकाचा खून, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील एका 21 वर्षीय युवकाचा मागील भांडणाच्या कारणावरून दोन जणांनी काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असल्याची घटना दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजता घडली असून दोन जणांविरुद्ध अहमदपूर पोलिसात 27 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील रहिवासी असलेले फिर्यादी छाया दत्तात्रय सूर्यवंशी यांना पती, दोन मुले, एक मुलगी असा परिवार असून पती सलून काम करत असतात. मोठा मुलगा पुणे येथे कॅटरिंगचे काम करतो व लहान मुलगा बळीराम दत्तात्रय सूर्यवंशी वय वर्ष 21 हा गावातच मजुरीचे काम करतो, तर मुलीचा विवाह झाला आहे. दिनांक 26 एप्रिल रोजी सकाळी फिर्यादी छाया सूर्यवंशी ही उमरगा येथे कापूस वेचण्यासाठी मजुरीने गेली असता तर त्यांचा पती दत्तात्रय लक्ष्मण सूर्यवंशी लातूर येथे आजारपणाचे औषध आणण्याकरिता गेले होते. लहान मुलगा बळीराम सूर्यवंशी वय वर्षे 21 हा युवक दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजता सुमारास काही कामानिमित्त गौस समद शेख याचे घरी गेला असता मागील भांडणाच्या कारणावरून बळीराम सूर्यवंशी यास गौस समद शेख व गफूर गौस शेख राहणार हाडोळती, तालुका अहमदपूर यांनी संगनमत करून काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच बळीराम याला त्याच्या घरासमोर फेकून दिले. जखमी बळीराम यास लातूर येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तो तिथेच मरण पावला. सदरील घटनेची माहिती स्वतः आरोपी गौस समद शेख यांनी फोन करून मयत बळीराम यांच्या वडिलांस सांगितली असल्याची घटना घडली असून फिर्यादी छाया सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गौस समद शेख व गफूर गौस शेख राहणार हाडोळती, तालुका अहमदपूर यांच्या विरुद्ध दिनांक 27 एप्रिल रोजी अहमदपूर पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर 287/2025, भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 103(3) गुन्हा दाखल करण्यात आला आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.